नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला सर्वच ठिकाणी चांगल्या प्रकारे पाऊस पडत असल्यामुळे शेतकरी मित्रांना आपल्याला एक जाणून द्यायचं आहे की जैविक बॅक्टेरियांचा फायदा कसा असतो व कुठल्या प्रकारची बॅक्टेरिया आपण कुठल्या पिकाला कशा वेळेला आपण ती वापरली पाहिजे आणि त्याचे कितपर्यंत आपल्याला फायदे आहे. त्यासोबत आपल्या जमिनीचा जैविक बॅक्टेरियांचा वापर केल्यानंतर आपल्या जमिनीचे काय काय फायदे होतात याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आल्याचे व सर्वच भाजीपाल्यांचे बऱ्याचशा प्रमाणामध्ये लागवडी होत असतात. तर अशा वेळेला आपण जैविक बॅक्टेरियांचा वापर करणं खूप गरजेचं असतो. तर तो का गरजेचा असतो की समजा जमिनीमध्ये जे आपण रासायनिक खाद्य देत असतो तर ते जमिनीमध्ये ऑलरेडी असतं, पण ते पिकांना जे का अवेलेबल होत नसतं. तर त्यावेळा ते अवेलेबल होण्यासाठी आणि जमिनीची चांगल्या प्रकारे सुपीकता होण्यासाठी आपल्याला जैविक बॅक्टेरियांचा वापर करणं खूप गरजेचं असतं. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितला आले पीक, आले पिकाची एक शाकीय वाढ होण्यासाठी आपल्याला NPK हे अन्नद्रव्य आपल्याला देणं खूप गरजेचं आहे. आपण NPK separately पण देऊ शकतो किंवा मग NPKच्या कॉन्सर्सिया म्हणजे एकाच 1 लिटरच्या बॉटलमध्ये तिन्ही प्रकारच्या बॅक्टेरिया असतात. तर थोडक्यामध्ये तुम्हाला मी त्याचे फायदे सांगणार आहे. एन म्हणजे नायट्रोजनचा काय फायदा असतो, फॉस्फरस बॅक्टेरियांचा, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरियांचा काय फायदा असतो आणि KMB potash moleculising bacteria तर त्यांचा काय फायदा असतो. सर्वप्रथम आपल्या पिकाची शाकीय वाढ होण्यासाठी आपल्याला NPK तिन्ही बॅक्टेरिया देणं गरजेचं असतं, नत्र, स्फुरद आणि पालाश. पिकाची शाकीय वाढ पण होणार आहे, त्यासोबत फुटवा वगैरे फुलकळी वगैरे वाढ होण्यासाठी मदत होणार आहे. त्यासोबत जर अद्रक पीक असेल तर त्याच्या स्टंप जाडीसाठी आणि पिकाचं जे दांडी वगैरे असतं, टोमॅटो असतं ते त्यांची फांदी झाली ती जाड होण्यासाठी त्याचा आपल्याला पोटॅशचा वापर केला जात असतो. तर सर्वप्रथम नायट्रोजन, तर नायट्रोजन जे असतं ॲझोटोबॅक्टर, नायट्रोजन जे असतं ना ते ॲझोटोबॅक्टर असतं. ॲझोटोबॅक्टर हे जे आहे का तर ऊस, बटाटा, रताळे या पिकांसाठी आपण त्याचा वापर करू शकतो ॲसिटोबॅक्टरचा. हा, त्यानंतर ॲझिटोबॅक्टर जे आहे, ॲझिटोबॅक्टर एक दलीय जे पण वर्गीय पीक जे असतं तर त्यांचा आपण त्याचा वापर करू शकतो. त्यानंतर दुसरं आहे, तिसरं आहे द्विदल वर्गीय, जसं की आपलं द्विदलमध्ये पूर्णच वस्तू येते, समजा आपलं मूग, उडीद वगैरे जे येत असतात तर त्यांच्यासाठी आपण त्याचा वापर रायझोबियमचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, रायझोबियम हे बीज प्रक्रियेसाठी पण आपण त्याचा चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. ते केल्याने पिकाची जे बियाला आपण ज्याची बीज प्रक्रिया केली आहे त्याची उगवण क्षमता चांगल्या प्रकारे वाढते. त्यासोबत आपल्या पिकामध्ये कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही. त्यासोबत कीडजन्य जे रोगांचा प्रादुर्भाव होत असतो तर तो होणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं आहे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया. या जमिनीमध्ये दिल्यानंतर आपल्या पिकांचा व्हेजिटेबल जरी असेल समजा तर त्याचा फुटवा होण्यासाठी, त्यासोबत फुलकळी वगैरे वाढ होण्यासाठी, फुलकळींची सेटिंग वगैरे ते होण्यासाठी आणि आले पिकामध्ये जर आपण त्याचा विचार केला तर आले पिकांमध्ये त्याची फुटवा होण्यासाठी आणि जो स्टंप आहे त्याची जाडी वाढ होण्यासाठी आपल्याला त्याचा मदत होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरे जे आहे पोटॅशचे बॅक्टेरिया, जसं KMB म्हणजे पोटॅश मोलिब्लायझिंग बॅक्टेरिया. काय होत असं, जमिनीमध्ये ऑलरेडी पोटॅश हा जो घटक आहे तो जास्त जड असल्यामुळे पिकांना जे एका फास्टमध्ये अवेलेबल होत नसतो, तर तो चांगल्या प्रकारे अवेलेबल होण्यासाठी कुठले आपल्याला जमिनीमध्ये जे आहे का जीवाणूंची गरज खूप असते, तर त्यासाठी पोटॅश मॉलिब्लायझिंग बॅक्टेरिया हे जमिनीमधील जे सुप्त अवस्थेमधील पडलेले जे पोटॅश असतं समजा, तर ते जमिनीत जे मुळं असतात त्या मुळांजवळ आणून देण्यासाठी काम आणि झाडांना मिळवण्याचं काम एकदम चांगल्या प्रकारे करत असतं. त्यासोबत पोटॅशचे जे बॅक्टेरिया असतात तर ते फुगवणसाठी एकदम चांगल्या प्रकारे मदत करत असते. पिकाची जी फुगण्याची जी क्रिया असते ती वाढवण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर समजा आपण रासायनिक खतांचा अतिवापर करून जर आपल्या जमिनीमध्ये जर आपल्याला चांगल्या प्रकारे जर रिझल्ट मिळत नसेल, आपला खर्च वाढत असेल पण आपल्या पिकाचं जे उत्पन्न आहे त्याची घट होत असेल, तर अशा वेळेला आपल्याला जैविक बॅक्टेरियांचा वापर करणं खूप गरजेचं असतो. आपण जर समजा रासायनिक वॉटर सोल्युबल खत असो किंवा मग रासायनिक खत असो, जसं 10-26-26 झालं, 18-46 झालं, 20-20-0-13 झालं, हे जे खत आहे हे आपण जमिनीमध्ये देतोय, पण झाडांना मिळवून देण्याचं काम जे करत असतं तर हे आपल्या जमिनीमध्ये जे जीवाणू आहे, ज्या बॅक्टेरिया आहे ते आपल्या पिकांना ते अन्नद्रव्य मिळवण्याचं काम करत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जैविक बॅक्टेरियांचा जर वापर करत असेल तर आपला रासायनिक खतामध्ये एक साधारणपणे जर विचार केला तर 25 ते 30% आपला घट होऊ शकतो. रासायनिक खतामध्ये जो आपण खर्च करतो त्यामधील एक साधारणपणे 20 ते 25% जास्तीत जास्त 30% आपण त्याचा फायदा करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा आहे. आपल्या जमिनीची जी आहे सुपीकता चांगली जास्तीत जास्त दिवसांपर्यंत टिकून ठेवण्यासाठी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. त्यासोबत जमिनीमधील जे आपले मित्र कीड असतं किंवा मग त्यासोबत आपल्या जमिनीमधील जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, त्यानंतर ऑर्गॅनिझम्स असतात, मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात, तर ते आपल्याला जास्तीत जास्त दिवस टिकून ठेवण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करत असतं. त्यासोबत आपली जी जमिनीची जी लाईफ आहे ती जास्तीत जास्त दिवसांपर्यंत वाढवण्यासाठी आपल्याला मदत करत असतं. जमिनीमध्ये जे गांडूळ असतात, जे मित्रकीड आहे त्यांचे पण आपल्याला त्यांच्यासाठी पण पोषण होण्यासाठी चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याचा आपल्याला वापर कसा करायचा आहे, साधारणपणे 1 एकर क्षेत्र असेल आपल्याकडे जर NPKचा कॉन्सर्शिया असेल तर 1 एकर क्षेत्रासाठी आपण साधारणपणे 1 ते 2 लिटर पर्यंत आपण त्याचा वापर करू शकतो. त्याचा वापर करण्याची जी पद्धत आहे तर ती पद्धत आपण त्याची स्लरी पण बनवू शकतो. आपल्याला जर 1 एकर क्षेत्रासाठी त्याची स्लरी बनवायची तर 1 ते 2 लिटर पर्यंत NPKच्या कॉन्सर्शिया घ्यायच्या. त्या जर नाही अवेलेबल झाल्या, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम तिन्हींच्या 1-1 लिटरच्या कॉन्सर्शिया घ्यायच्या, बॅक्टेरिया घ्यायच्या आणि 200 लिटरच्या ड्रममध्ये आपल्याला जर ऑर्गॅनिक गूळ मिळाला, गावरान ज्याला आपण गूळ म्हणतो ते मिळाला, एक साधारणपणे 1 ते 2 किलो पर्यंत आपल्याला तेल घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला एक 2 ते 5 लिटर पर्यंत आपल्याला त्यामध्ये गोमतीर घ्यायचं आहे. गोमतीर कुठल्याही गाईचं चालतं, जसं समजा आपण गावरान गाय म्हणतो किंवा मग जर्सी गाय म्हणतो किंवा मग याच्या वगैरे जे असतं समजा, तर ते म्हणतो कुठल्याही गाईचं आपल्याला गोमतीर चालत असतं. त्यासोबत आपण 1 लिटर पर्यंत आपण दूध घेऊ शकतो. त्या तिन्ही बॅक्टेरिया आणि जे मी तुम्हाला मटेरियल सांगितलं ते सर्व एकत्र करून ते आपल्याला साधारणपणे आपण कमीत कमी 48 तासापर्यंत ठेवायचं, जास्तीत जास्त आपण त्याला 72 घंट्यापर्यंत ठेवून आपण ते ड्रीप मधून आपण त्याला देऊ शकतो. त्यानंतर आपण शेतकरी मित्रांनो जेव्हा आपण स्लरी बनवायला टाकतो तर ती स्लरी बनवत असताना आपल्याला दिवसातून त्याला 4 ते 5 वेळेस आपल्याला त्याला फिरवणं खूप गरजेचं आहे. कारण की जैविक बॅक्टेरिया जेव्हा असतात तर त्यांना जे त्यांचं जे एन्व्हायरमेंट आहे मधील ते चांगलं राहण्यासाठी, त्यासोबत त्यांना ऑक्सिजन वगैरे चांगलं मिळण्यासाठी आपल्याला त्यांना हलवणं खूप गरजेचं असतं, ते स्लरी हलवणं खूप गरजेचं असतं. त्यासोबत तिला वरतून नंतर आपल्याला सुती कापडाने आपण त्याला झाकून ठेवणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून जे शत्रू बुरशी असते किंवा मग शत्रू कीड असतं तर त्यांचा आपल्या ज्या स्लरीवरती अटॅक होऊ नये बा. कारण की आपण जे मटेरियल टाकलेलं असतं तर ते स्लऱ्यांसाठी जे बॅक्टेरियांसाठी पोषक असतं तर त्यांच्यासाठी पण ते पोषक होऊ शकतं, त्यामुळे त्याला आपल्याला वरतून झाकणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण जेव्हा स्लरी सोडणार आहोत तर ते सोडते वेळेस आपल्याला काळजी काय घेणं आहे, आपण ज्या स्लरी सोडते वेळेस किंवा कुठल्या पंपाने सोडणार आहोत तर तो पंप आपला केमिकलचा कुठलाही नसावा. त्यासोबत आपण स्लरी सोडण्याचा जो वेळ आहे एक साधारणपणे त्याच्या स्लरी सोडण्याच्या 4 दिवस आधी आपण रासायनिक खतांचा वापर केलेला असावा. 4 दिवसानंतर आपण स्लरी सोडल्यानंतर साधारणपणे 4 ते 5 दिवस आपल्याला काहीच करायचं नाहीये, फक्त स्लरीवरती आपला प्लॉट आपल्याला तिथं राहून द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो हे केल्याने आपल्या प्लॉटमध्ये शाकीय वाढ एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे, काळोखी एकदम चांगल्या प्रकारे येणार आहे आणि जो आपल्या प्लॉट मधील जो ट्रेस असतो, एक ट्रेसपणा जो असतो तर तो ट्रेसपणा पण दूर होण्यासाठी आपल्याला मदत करत असतो. त्यासोबत जमिनीमधील जे कीड वगैरे असतं समजा त्यांना पण एकदम चांगल्या प्रकारे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत होत असते. आणि हे सर्व केल्यानंतर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होण्याची तर चान्सेस असतात, पण आपल्या उत्पन्नामध्ये जो खर्च आपण करत असतो तर तो खर्चामध्ये घट होण्याचे जास्तीत जास्त आपल्याला चान्सेस असतात. म्हणजे आपल्या खर्चामध्ये, आपल्या कमी खर्चामध्ये आपण चांगल्या प्रकारे आपण उत्पन्न मिळवू शकतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा केली नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, NPK या तिन्ही बॅक्टेरियांचं कार्य काय आहे, जमिनीमध्ये दिल्यानंतर काय फायदे आहे, त्याची आपण कशी काळजी घेतली पाहिजे आणि यांची आपण स्लरी कशा प्रकारे बनवली पाहिजे, त्यासोबत आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊन जास्तीत जास्त आपलं उत्पन्न कसं निघलं पाहिजे याविषयी आपण आज चर्चा केली. इथून पुढे आपण असेच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येणार आहे. जसं मायक्रोरायझा म्हणजे काय, ट्रायकोडर्मा म्हणजे काय, सोडोमोनस म्हणजे काय, बॅसिलस म्हणजे काय, वर्टिसेलम, त्यानंतर हे जे वेगवेगळे ज्या पण बॅक्टेरिया आहे त्यांचे कार्य, त्यानंतर त्या जमिनीमध्ये कसल्या प्रकारे काम करता, त्यांच्यापासून फायदे काय आहे, याविषयी आपण वेगळे वेगळे व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेतकऱ्यांना हे जे व्हिडिओ आहे ते शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.